तव्याला तेल लावलंय पॅनला आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे चिले करून घेऊया. तीळ घालते, पलटवून घेऊया. मस्त, वा मस्त. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये एक अतिशय चमचमीत, चविष्ट पण तितकाच तो जास्ती पौष्टिक सुद्धा असा नाश्त्याचा प्रकार आपण बघणार आहोत. दुधी भोपळा सगळेच जण खायला नाकं मुरडतात. दुधी भोपळा काय खायचा म्हणून कधीच कोणी बाजारातनं दुधी भोपळा आणत नाही, पण असं करू नका. आज आपण दुधी भोपळ्याचा चविष्ट चिला कसा करायचा ते बघणार आहोत. या पद्धतीने तुम्ही चिला करायला केलात तर नेहमीच तुम्ही बाजारातून दुधी भोपळा आणायला लागाल अशी मला खात्री आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण आज दुधी भोपळ्याचा चविष्ट चिला बनवतोय. त्यासाठी मी इथे बाजारातून तीनशे ग्रॅम दुधी भोपळा आणला होता. सालं काढून घेतली आहेत. त्याचा बियांचा पोर्शन अतिशय कोवळा असल्यामुळे तो काही मी बाजूला काढलेला नाही. जर बिया निब्बर असतील तर मात्र ते काढावे लागतात. आता त्यामध्ये काय काय घालणार आहोत तर आपण एक वाटी रवा आहे, बारीक रवा घेतलाय. जाड रवा घेतला तर ते मुरायलाही वेळ लागेल. जाड रवा तुमच्या घरी असेल तर थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. तुम्हाला मी म्हटलं की नाही आपण पौष्टिक करतोय चिला, ते ह्याचमुळे म्हटलंय इथे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून एवढं हरभरा डाळीचं पीठ घेतलंय, त्यामुळे आपल्या चिल्याला खमंगपणा येणार आहे. दोन टेबलस्पून एवढं दही घेतलेलं आहे. खूप आंबट दही नाहीये, पण अगदी अधमुरं पण दही घ्यायचं नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट आहे घरी केलेली. धन्या जिऱ्याची पूड एक टीस्पून एवढी घेतलेली आहे. लाल तिखट एक टीस्पून घेतलं आहे. लाल तिखट तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही रेड चिली फ्लेक्स आणि थोडीशी मिरपूडही वापरू शकता, त्याचाही स्वाद छान वाटतो. एक हिरवी मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे आणि इथे थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता त्यामध्ये पौष्टिकता येण्यासाठी आपण अजून काय करणार आहोत तर सध्याच्या सीझनला मिळणाऱ्या सगळ्या भाज्या आपण इथे वापरणार आहोत. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक ढोबळी मिरची त्यातल्या बिया काढून बारीक चिरून घेतले.
गाजराचा किस करून घेतला आहे, छोट्या एका गाजराचा किस. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, भरपूर घालायची कोथिंबीर, कोणताही पदार्थ छान होतो. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. दोन टेबलस्पून एवढे कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. ह्या सगळ्या भाज्यांमुळे आपल्या दुधी भोपळ्याच्या चिल्याला खूप पौष्टिकता मिळणार आहे. आता आपण पहिल्यांदा दुधी भोपळा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता आपण दुधी भोपळ्याच्या फोडी पाणी अजिबात न घालता त्याची पेस्ट करून घेऊया. आपण दुधी भोपळा बारीक करून घेतलाय मिक्सरवर, अगदी पेस्ट करून घेतली आहे. आता त्यामध्ये हा रवा घालूया. एक कप रवा आहे, अर्धा कप ज्वारीचं पीठ आहे. इथे तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. हरभरा डाळीचं पीठ आहे, हे दही. हे सगळं एकत्र करून आपण मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून घेऊया, म्हणजे ते सगळं एकजीव होईल छान. हे मिक्स केलेलं सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकजीव मिक्सरमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये मी एक कप पाणी घालणार आहे आणि मग आपण ते छान फिरवून घेणार आहोत. एक कप पाणी घेऊया. मी एक कप म्हणते, एक वाटी म्हणा. जे आपण एक माप घेतलेलं असतं ते कप असू दे, वाटी असू दे, बाऊल असू दे, तेच माप सगळीकडे ठेवायचं. आता या दुधी भोपळ्याच्या चिल्याच्या बॅटरमध्ये त्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण एक एक सगळे जिन्नस आणि चवीसाठीचे बा-, बाकीचे कोरडे मसाले घालून घेऊया. टोमॅटो घातलाय, कांदा घालूया. भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. आपल्या घरी एखादी भाजी नसेल तरी काही हरकत नाही, किंवा यापेक्षा वेगळी तुम्हाला काही कोबी किंवा इतर काही तुम्हाला भाज्या घालायच्या असतील, फ्लॉवर कोबीसारख्या, तरी हरकत नाही. सगळ्या भाज्या आपण घालून घेतल्या आहेत, गाजर, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा. आता ढोबळी मिरची. आता हे मक्याचे दाणे आहेत, कॉर्नचे, स्वीट कॉर्नचे दाणे, ते मी उकडून घेतलेले आहेत, एक शिट्टी करून घेतलेली आहे, तेही थोडे घालूया.
आता हे सगळे कोरडे मसाले, हिरवी मिरची, लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरचीचा जास्त वापर करू नका, लाल तिखट, धने जिरे पूड, मीठ स्वादानुसार, चव घेऊन बघायचं बॅटरची, कमी वाटलं मीठ तर वाढवता येईल, आणि आलं लसूण पेस्ट. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ आपण बॅटरमध्ये घालणार नाही आहोत, चिला घातला तव्यावर की त्यावरती आपण तीळ घालणार आहोत. मिश्रणामध्ये थोडासा हिंग आणि हळद घालते, दोन पिंच अगदी घातलेलं आहे, दोन चिमूट हिंग, आणि तसंच थोडीशी अगदी हळद घालते, म्हणजे त्या चिल्याला रंग छान येईल. बॅटर आपण दहा मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे सगळ्या मसाल्यांची चव त्यामध्ये उतरेल. आपण पंधरा मिनिटं बॅटर झाकून ठेवलं होतं. आता चिले करायला घेऊया. पॅनमध्ये थोडंसं तेल लावते आहे खाली. चिला पॅनमध्ये घालताना गॅस मोठा ठेवायचा, चांगलं तापलेलं पाहिजे आणि नंतर मंद गॅसवर आपल्याला तो चिला करून घ्यायचा आहे. मस्त. त्याच्यावरतीच आपल्याला आता हे तीळ घालायचे आहेत. तिळामुळे त्याची चव अजून सुंदर लागते. थोडंसं तेल वरती पण सोडूया आणि झाकण ठेवूया. आता झाकण ठेवूया आणि gas low to low to medium एवढा करायचा. झाकण काढूया आणि पलटवून घेऊया आपला चिला. वाव, मस्त छान खरपूस झालाय. तो कच्चा राहिला की छान नाही लागत. थोडंसं तेल सोडतेय. दुसऱ्या बाजूनी पण आपला चिला छान भाजून झालाय, काढून घेऊया. बघू शकताय बघा, सगळा हलतोय, छान सुटून आलाय. तव्याला तेल लावलंय पॅनला आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे चिले करून घेऊया. तीळ घालते, पलटवून घेऊया. मस्त, वा.
मस्त. आपला आजचा ब्रेकफास्टचा आयटम करून अगदी तयार झाला आहे. आज आपण दुधी भोपळ्याचा चिला केला आहे. जे लोक दुधी भोपळ्याला पाहून नाक मुरडतात की नाही, त्यांना सुद्धा खाताना कळणार नाहीये यामध्ये दुधी भोपळा आहे म्हणून. आधी सांगायचंच नाही दुधी भोपळा आहे म्हणून. खाल्ल्यावर बघा किती सगळेजण काय सुंदर आहे काय सुंदर आहे म्हणतील. तुम्ही पण या पद्धतीने दुधी भोपळ्याचा चिला किंवा तुम्ही याला मिक्स व्हेज दुधी भोपळा ऑमलेट सुद्धा म्हणू शकता. करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. दुधी भोपळ्याच्या चिल्याबरोबर खाण्यासाठी मी इथे दही दिलेलं आहे. दह्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट घातलं आहे. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा चिला खाऊ शकता. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असला, आजची ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी नोटिफिकेशन्स पाठवलेली तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. पुन्हा आपण लवकर अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.